बसवभूमी बसव कल्याण इथून बसवज्योती यात्रा कर्नाटक राज्यातील बीदर बसव कल्याण मार्गे महाराष्ट्रात सोलापूर, पुणे, मुंबई इथून दक्षिण आफ्रिकेत पोहोचणार आहे.
महात्मा बसवेश्वर, महात्मा गांधी, नेल्सन मंडेला यांच्या तत्वांचा जागर करण्यासाठी आंतरराष्ट्रीय परिषद दिनांक आठ आणि नऊ जून रोजी दक्षिण आफ्रिकेतील पीटरबर्ग फोनेक्स या शहरात होणार असल्याची माहिती जगद्गुरू चन्नबसवानंद महास्वामीजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेसाठी सोलापुरातील किरीटेश्वर मठाचे स्वामीनाथ स्वामीजी, जागतिक लिंगायत महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, जिल्हाध्यक्ष शिवानंद गोगाव, महिला जिल्हाध्यक्ष राजश्री थळंगे, लिंगायत समन्वय समितीचे सकलेश बाबुळगावकर यांनी शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती चन्नगुरू चन्नबसवानंद महास्वामीजी यांनी दिली.
आपण बीदर जिल्हा बसव कल्याण अनुभव मंटपातून हा बसवज्योत म्हणजे आंतरराष्ट्रीय बसवज्योत यात्रा म्हणून आपण काढत आहे. परवा दिवशी बसव कल्याण ज्योत घेऊन बीदर, उमरगा, नळदुर्गा या मार्गातून आपण आज लिंगांग योगी सिद्धरामेश्वरच्या क्षेत्रामध्ये आपण आलेले आहोत सोलापूरहून. ही या ज्योत आपण साऊथ आफ्रिका म्हणजे दक्षिण आफ्रिकेचा पीटर मारिसबर्ग आणि डर्बन, फोनेक्स असं दोन तीन ठिकाणे तिथं बसवतत्व संमेलन परिषद होणार आहे साऊथ आफ्रिकामध्ये. पाच तारीखपासून अकरा तारीखपर्यंत साऊथ आफ्रिकामध्ये बसवतत्वाच्या प्रचार आणि प्रसारासाठी आपण दक्षिण आफ्रिका नेणार.
यावेळी कल्याण कर्नाटक प्रतिष्ठानचे अध्यक्ष बसवकुमार पाटील, विजयकुमार हत्तुरे यांनी आपले विचार मांडले. पत्रकार परिषदेला नागनाथ पाटील, शिवराज कोटगी, विजयकुमार बावी आदी उपस्थित होते.